महानगरपालिका नागपूर या ठिकाणी अस्थापन विभागामध्ये वेगवेगळ्या पदांच्या दोनशे पंचेचाळीस जागा निघालेल्या आहेत. पदांची नावे व त्यांची संख्या: कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर छत्तीस जागा, कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल तीन जागा, नर्स परिचारिका जी एन एम बावन्न जागा, वृक्ष अधिकारी चार जागा व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे ॲसिस्टंट सिव्हिल इंजिनियर एकशे पन्नास जागा. या ठिकाणी प्रत्येक पदानुसार सामाजिक व समा समांतर आरक्षणाबाबतचा तपशील दिलेला आहे, तो पाहून घ्या. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल छत्तीस जागा, त्याचा सविस्तर तपशील. कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजे ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल तीन जागा, याचा सविस्तर तपशील. नर्स परिचारिका जी एन एम एकूण बावन्न जागा, त्यांचा तपशील. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट एकशे पन्नास जागा, वृक्ष अधिकारी चार जागा. पदनिहायक आवश्यक शैक्षणिक पात्रता: कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाचं B E civil engineering pass असणं आवश्यक आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी सुद्धा मान्यताप्राप्त विद्यापीठाचे बी ई इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रॉनिक्स पास असणं आवश्यक आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी सुद्धा मान्यताप्राप्त विद्यापीठातील B E civil engineer pass असणे आवश्यक आहे. नर्स परिचारिका जी एन एम या पदासाठी बारावीनंतर जी एन एम अभ्यासक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन केलेले असणे आवश्यक आहे. वृक्ष अधिकारी यासाठी मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture, agriculture, botany, forestry यापैकी कोणतीही एक पदवी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उद्यान विकास, देखभाल, वृक्ष संरक्षण व संवर्धन, रोपवाटिका व्यवस्थापन क्षेत्रातील कामाचा पाच वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल.
वयोमर्यादेबाबत काही निकष ठरवून दिलेले आहेत. या ठिकाणी प्रत्येक पदासाठी किमान वयोमर्यादा ही अठरा वर्षाची आहे. किमान वयोमर्यादा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गृहीत धरली जाईल व कमाल मर्यादा सामाजिक व समांतर आरक्षणानुसार वेगवेगळी असेल. त्याबद्दलची सविस्तर माहिती समोर दिसणाऱ्या टेबलमध्ये दिलेली आहे. दिलेल्या कोणत्याही पदासाठी फॉर्म भरत असताना परीक्षा शुल्क खालील पद्धतीने आकारले जाईल. ओपनसाठी एक हजार रुपये, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक व अनाथ यांच्यासाठी नऊशे रुपये, माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क लागू राहणार नाही. भरलेले परीक्षा शुल्क हे नॉन रिफंडेबल असेल. ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. जाहिरात व ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी खाली दिलेल्या लिंकचा उपयोग करा. ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. या लिंकवर क्लिक केल्यास सविस्तर जाहिरात व ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरता येईल. ऑनलाईन फॉर्म भरण्याचे एकमेव ठिकाण Shri Samarth Computer Education, Samarth Road, बसस्टँडच्या पाठीमागे, शिवाजीनगर, मुरुड, तालुका जिल्हा लातूर. धन्यवाद.